परंतु बाबासाहेब आंबेडकरांचं एक आपण जर पाहिलं की 69 वर्षानंतर एखाद्या माणसाबद्दल एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येने जनसमुदाय जमतोय आणि त्यांना नमन होण्यासाठी या त्यांच्या mahaparinirvan din येतोय, हा एक मोठा चमत्कार आहे. आणि जसजसे वर्ष वाढत चालले तसतसं या इथे बाबासाहेबांना मानणारा वर्ग या देशामधला वाढत चालला. वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक येत आहेत. आमच्या आंबेडकर कॉलेजमध्ये जिथे एक महानगरपालिकेने टेंट लावला आहे, तिथे तर UP आणि बिहारमधून मुस्लिम समाजातले पण अनेक लोक आलेले आहेत. तर त्यामुळे आज सर्व जाती धर्माचे लोक बाबासाहेब आंबेडकरांना आणि त्यांच्या विचारांना आज कुठेतरी मानायला लागलेत असं मला वाटतं आहे. आणि त्यामुळं हे अत्यंत महत्त्वाचं आहे असं मला वाटतं की या पुढचा काळ हा बाबासाहेब आंबेडकरांचा काळ असणार आहे असं यातून प्रतीत होतं आहे. तेव्हा या महामानवाला मी माझ्या वतीनं कोटी कोटी प्रणाम करतो. धन्यवाद. कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत सर्वच लोक येत आहेत. UP, Bihar, Tamil Nadu, कर्नाटकच्या तर खास बसेस आम्ही पाहिल्या, त्या सरकारने बसेस दिलेल्या आहेत आणि तिथून 101 बसेस इथे आलेल्या आहेत, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे हा म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा mahaparinirvan din न भूतो न भविष्यती अशा पद्धतीने जगामध्ये एकमेव असा माणूस आहे की 69 वर्षानंतर ज्याच्या mahaparinirvan दिनी एवढे प्रचंड लोकसंख्येने लोक जमतात आणि त्याचा विचार हा जणू काही अजरामर आहे. आणि त्यासाठी म्हणून आज ही लोकं जे जे वाचतात त्यांना ते फॉलो करतायत आणि ते त्यांच्या विचाराच्या वर प्रेरित होऊन बाबासाहेबांच्या या म्हणजे 6 december mahaparinirvan din त्यांना आदरांजली श्रद्धांजली व्हायला येत आहे.
साहेब, एक शेवटचा प्रश्न होता. शासनाने 3 दिवसाचं एक योजना आखली होती, एक टूर आखलेला होता, जे भाविक येत आहेत, जे म्हणजे जो भीमसागर येतो त्यांच्यासाठी, की बाबासाहेब मुंबईमध्ये ज्या ज्या ठिकाणी वास्तव्यास होते, राहिले.
भाविक मग बरोबर आहे. म्हणजे चैत्यभूमी, राजगृह असेल किंवा आंबेडकर कॉलेज, सिद्धार्थ कॉलेज अशा ठिकाणी नेतात.
हो, बरोबर, त्या ठिकाणी.
पण हे 3 दिवसाचं आहे. माझं त्या सरकारला सांगणं आहे की या इथे ज्या टुरिस्ट सेवा पुरवल्या जातात त्यांच्याकडे हे सर्व स्पॉट त्यांनी मेन्शन करावेत, म्हणजे जे टुरिस्ट येतील त्यांना कधी येऊ त्यांना ते फिरवण्यासाठी योग्य पडेल. आणि त्याचबरोबर आज आपण पाहतोय की या इथे टिळक ब्रिजमध्ये प्रचंड, म्हणजे टिळक ब्रिज जो चैत्यभूमी आणि राजगृहाला कनेक्ट करणारा एकच ब्रिज आता राहिलेला आहे आणि त्याच्यावर ट्रॅफिक एवढी आहे, त्यात लोकांचा लोंढा एवढा आहे, त्यामुळे उद्या कदाचित ते फार प्रचंड गोंधळ होईल. त्यामुळे बेस्टने स्वतः Chaityabhoomi ते राजगृह आणि राजगृह ते चैत्यभूमी अशा बसेसची सोय करावी अशी माझी मागणी आहे, जेणेकरून एक तर टिळक नाही तर टिळक ब्रिज उद्या बंद तरी करावा, नाही तर काहीतरी अनुचित प्रकार घडण्याची शक्यता, एवढी गर्दी त्या टिळक ब्रिजवर होत आहे आणि त्या पद्धतीने सरकारने घ्यावं. त्याच पद्धतीने सरकारला माझं दुसरं आव्हान आहे की अनेक वर्ष आंबेडकरी जनतेची मागणी आहे की mahaparinirvan din हा अत्यंत दुःखाचा दिवस आहे आणि त्यामुळं या मुंबई शहरामध्ये तरी कमीत कमी ड्राय डे असावा.